आपण कोणी बघू शकतं मी पण असं म्हणू शकतो की या वर्षी मला बायडन व्हायचं काहीतरी तारतम्य असलं पाहिजे मागण्याचा अधिकार आहे ना आता मला वाटलं अजून कुठली तरी जागा मागावी मी देखील मागू शकतो शेवटी ठरवणार आहेत कोणती नेते ठरवणार आहेत कॅल्क्युलेशन कोण करणार आहेत तीन नेते करणार आहेत त्या मतदारसंघामध्ये माझा मतदारसंघ येतो याच्यामधनं सत्तर हजाराचं मता त्यावेळेच्या उमेदवारांना मिळालं माझ्या बाजूला शेखर नेकमांचा मतदारसंघ येतो तिथं बऱ्यापैकी आमच्या सगळ्यांची ताकद आहे तिथं पन्नास हजाराचं मताधिक्य त्यावेळेच्या शिवसेनेच्या उमेदवाराला मिळालं होतं एक मतदारसंघ दीपकभाई केसरकरांचा येतो तिथं जवळजवळ तीस पस्तीस हजाराचं मताधिक्य हे दीपकभाईने दिलेलं होतं मला असं वाटतं की ह्या सगळ्या मतदानाचा विचार नेते मंडळी करतील त्याच्यावर आम्हाला चर्चा करायची काय आवश्यकता असं वाटत नाही आणि ज्याच्यामध्ये जे कोणी इच्छुक नाहीत त्यांनी फक्त बोलू नये एवढीच माझी विनंती आहे आणि नेत्यांवर सोडावं जर कालची माझ्या बंधुराजांची स्टेटमेंट बघितली त्यांनी स्पष्ट असं सांगितलं की नितेश राणेंपासून ते एकनाथ शिंदेपर्यंत सगळ्यांची इच्छा असेल तर मी लढेल अशीच भूमिका प्रत्येकाची असली पाहिजे आजपर्यंत आमच्या युतीमध्ये स्वयंघोषित कोण नाही आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं की जे एकनाथजी शिंदे साहेब ठरवतील जे देवेंद्रजी ठरवतील जे आदित्यदा ठरवतील ते तिन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना मान्य करावं लागेल दावा आपण करणार नाही दावा आहेच ना दावा करणार नाही कुठसाहेब दावा आहेच ना शिवसेनेची ती जागा आहे शिवसेनाच लढणार आहे हे आमची भूमिकाच आहे ना पण त्याच्यातनं जो काही निर्णय घ्यायचा आहे ते तीन नेते मंडळी घेतील परंतु शिवसेनेचं मत शिवसेनेचं मतदान हे जर बघितलं तर फार मोठ्या पद्धतीचं आहे आणि ते सगळ्यांना माहिती आहे त्याच्यामुळे त्याचा विचार करून तिन्ही नेते निर्णय घेतील लोकसभेच्या निवडणुका झाल्या तर मवियाला अठ्ठावीस जागा मिळतील आणि महायुतीला एकोणीस ते वीस जागा मिळतील असा सर्व मध्य प्रदेशमध्ये देखील ऐंशी जागा बीजेपीला मिळतील असा सर्वे होता राजस्थानमध्ये पंच्याहत्तर जागा मिळतील असा सर्वे होता छत्तीसगड मध्ये तर तीस पस्तीस जागा मिळतील असा सर्वे होता तिन्ही राज्यांमध्ये बीजेपी थंपिंग मेजॉरिटीला आली त्याच्यामुळे सर्वेपेक्षा काम आम्ही मानतो आणि कर्तृत्ववान तिन्ही नेते असल्यामुळं हे सर्वे उलटे होतील आणि आम्ही अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा खासदारकीच्या जिंकू हा आम्हाला आत्मविश्वास आहे महायुती का शिवसेना महायुती का शिवसेना आता अठ्ठेचाळीस जागा शिवसेना कशी जिंकेल काय महायुती शिंबर पन्नास जागा पुढची शिवसेना जिंकेल आमच्या समोरची जी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ती एकोणपन्नास जागा जिंकली शिवसेनेला आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे स्वप्न कोणीही बघू शकत मी पण असं म्हणू शकतो की या वर्षी मला बायडन व्हायचंय काहीतरी तारतम्य असलं पाहिजे ज्या पद्धतीनं परवाच्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये तेवीसशे पैकी सतराशे आम्ही जिंकल्या महायुतीनं त्याच्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुका झाल्या आम्ही जिंकल्या तालुका खरेदी विक्री संघ आम्ही तर सगळ्याच निवडणुका जर आम्ही जिंकतोय मला असं वाटतं की आता ठीक आहे स्वप्नात राहिलेलं चांगलं सरकार ते सरकारमध्ये होते ते भाजपला मिळत नव्हतं त्याचं काय त्याच्यामुळे त्यावेळी त्यांनी जे काय केलं ते सगळं चाललं परंतु मला असं वाटतं की कुठच्याही आमदारावर लोकप्रतिनिधीवर अन्याय व्हावा असं कृत्य आमच्याकडनं महायुतीकडनं झालेलं नाही आणि भविष्यामध्ये होणार नाही सिंधुदुर्ग को मधला कोल्हापूरच्या दोन्ही जागा आता शिवसेनेकडेच आहेत मात्र त्या दोन हजार चोवीस लाही शिवसेनेकडे राहणार तुमच्या शिवसेनेकडच्या जागा ह्या शिवसेनेनंच लढल्या पाहिजेत असं कार्यकर्ते म्हणून आमचं मत आहे परंतु त्याच्यावर निर्णय घेण्याचे अधिकार आम्ही सगळ्यांनी मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांना दिलेले आहेत पण जिथं आमचे कॅन्डिडेट निवडून आलेले आहेत आणि जिथं शिवसेनेनं पूर्वी लढलेल्या जागा आहेत तिथे विजय मिळालेला आहे आमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे त्याच्यामुळे ती जागा शिवसेना लढली पाहिजे असा आमचा आग्रह आहे तर त्याकडे कसं ते तेरा जे जिंकलेले आहेत ते मला असं वाटतं की आम्हीच जिंकले रायगड आहे रायगड सुद्धा आहे तर रायगड मला असं वाटतं की शेड्यूलमध्ये रायगड नाही आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग आहे मला असं वाटतं रत्नागिरी सिंधुदुर्ग आहे आपल्याकडे टेबल कदाचित चुकून वेगळं आलं असेल परंतु शिरूर आहे मावळ आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग आहे त्याच्यानंतर अमरावती आहे त्याच्यानंतर रामटेक आहे त्याच्यानंतर ठाणे आहे कल्याण आहे त्याच्यानंतर कोल्हापूरचे दोन्ही आहेत म्हणजे अं तिचलकर दोन्ही आहेत त्याच्यानंतर पालघर आहे मला असं वाटतं की त्याच्यामध्ये आताच्या दौऱ्यामध्ये कुठेही रत्नागिरी रायगड आहे माझ्या तरी बघण्यात आलेलं नाही कोल्हापूरच्या दोन्ही <laughs> महाविकास आघाडीला पराभूत करून महायुतीच्या अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस निवडून आल्या पाहिजेत म्हणून विनिह त्याच्यामध्ये शिंदे साहेब असतील देवेंद्रजी असतील अजितदादा असतील एक असोस प्रयत्न करत आहे आणि शिवसेनेनं ज्या जागा पूर्वी जिंकलेल्या आहेत आम्ही लढलेल्या आहेत त्याच्यामध्ये स्वतः मुख्यमंत्री मोदय संघटनात्मक बांधणीसाठी आणि कार्यकर्त्यांना ताकद देण्यासाठी स्वतः मेळावे घेत आहेत त्याच्या नियोजनासाठी मी असेल दीपकबाई केसरकर असतील आमचे सर्व पदाधिकारी असतील कोल्हापूरमध्ये आज आम्ही आलेलो खरं यात